वैष्णोधाम सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं गाव. तीन बाजूने डोंगर आणि एका बाजूने धरण अशा निसर्गरम्य ठिकाणी आणि मन मोहून घेणारं गाव. गावाची लोकसंख्या साधारण 1000 ते 1200 असावी, पण धार्मिक आणि ऐतिहासिक वारसा जपणारं गाव. या गावाला गुरुवर्य कोंडाजी बाबा डेरेसारखे थोर पुरुष लाभले, तर आशाताईसारखे कणखर नेतृत्व. पण याच गावात आहे साधारण 1500 ते 1600 वर्षांपूर्वीचा मानवी इतिहास. काहींच्या मते हा इतिहास 2500 वर्षांपूर्वीचा. हो, मी बोलत आहे वैष्णोधाम गावात कोरलेल्या कातळशिल्पांबद्दल. अशी शिल्पे कोकणात सापडतात, पण जुन्नर याला अपवाद ठरले. 2021चा काळ. ह्याच काळात माझा संपर्क आला तो फेसबुकवरती आर्किओलॉजिकल ग्रुपबरोबर. कुतूहलाने गावात कोरलेले शिल्प ग्रुपवर पोस्ट केले. वाटलं नव्हतं की हे शिल्प मानवी इतिहासात एवढ्या जुन्या काळी घेऊन जातील. थोड्याच वेळाने मला मेसेज आला, गावाची लोकेशन मागितली गेली आणि आमच्या गावाला भेट दिली थेट आर्किओलॉजिकल सर्वेमध्ये आपली सेवा देणारे अजित कुमार यांनी. केरळवरून ते वैष्णोधामला आले आणि आम्ही सगळे मिळून शिल्पाच्या ठिकाणी गेलो. त्यांनी काळजीपूर्वक सर्व छायाचित्र घेतली आणि सांगितले, ही शिल्प किमान 1500 वर्ष जुनी आहेत. हे ऐकताच माझं कुतूहल अजून वाढलं. रिपोर्टची वाट पाहू लागलो आणि काही महिन्यांनी तो रिपोर्ट प्रसिद्ध झाला. त्याची एक प्रत अजित कुमार सरांनी मला पाठवली. चला तर मग आज आपण पाहूया तीच प्रत आणि जाणून घेऊया या प्रत्येक आकृतीच्या मागचा मानवी इतिहास आणि रहस्य. रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आणि संपूर्ण कोकण किनारपट्टीवर लाल मातीच्या खडकांवर शेकडो वर्षांपूर्वी मानवाने रेखाटलेली शिल्पचित्रे म्हणजेच पेट्रोग्लिफ. पण पुणे जिल्ह्यातील बेसॉल्ट खडकावर अशी चित्रे पहिल्यांदाच दिसली आहेत आणि ही एक मोठी पुरातत्वीय शोध आहे. या ठिकाणी सुमारे 15 बैलांच्या आकृत्या आहेत, विविध आकारात, विविध दिशांनी. सर्व बैल प्रजनन अवस्थेत दाखवलेले आहेत, म्हणजे इथिफॅलिक. काही ठिकाणी दोन बैल एकामेकांसमोर उभे आहेत, अगदी जसे गोवा, कर्नाटक आणि केरळमधील शिल्पांमध्ये दिसतात. काही जण म्हणतात हे बैल स्थानिक खिल्लार जातीचे असावेत. कदाचित गुराख्यांनी चारताना आपल्या संस्कृतीचा ठसा उमटवला असेल या खडकांवर. या शिल्पांमध्ये आणखी एक आश्चर्य आहे, खेळांचे पट. 16 गोट्या, वाघबकरी, चौपड असे खेळपट इथे कोरलेले आहेत. अजिंठा आणि एलोरा येथील गुहांमध्येही अशी पटे दिसतात. म्हणजेच प्राचीन लोकांनाही मनोरंजनाची जाण होती. काही आकृत्या शिवलिंग आणि योनी सदृश आहेत. गोलाकार रेषा, मध्यभागी बिंदू आणि एक प्रवाही रेषा पुढे जाते. बहुधा हे शिवाला अर्पण केलेले प्रतीक असावेत, कारण बैल आणि शिव या दोघांचाही संबंध अत्यंत प्राचीन आहे. याशिवाय येथे काही गोलाकार भुलभुलैया सदृश आकृत्या दिसतात, जणू काही रहस्यमय ऊर्जा केंद्र. त्यांचा अर्थ अजूनही कोड्यात आहे, पण अशाच आकृत्या गोवा आणि सिंधुदुर्गातही आढळतात. या शिल्पांचे नेमके वय ठरवणे अवघड आहे, पण संशोधनानुसार इसवी सन 6वे ते 7वे शतकात या काळातील असाव्यात. म्हणजेच ही स्थळे आपल्या ऐतिहासिक वारशाचा एक मौल्यवान भाग आहेत. वैष्णोधाम हे केवळ एक निसर्गरम्य गाव नाही, तर आपल्या प्राचीन संस्कृतीचा, श्रद्धेचा आणि जीवनशैलीचा सजीव पुरावा आहे.
कधी विचार करा, हजारो वर्षांपूर्वी कोणीतरी आपल्या बैलासोबत या खडकावर एक खूण उमटवली आणि आज तीच खूण आपल्याला आपल्या भूतकाळ दाखवते. जर तुम्हाला असं ऐतिहासिक आणि रहस्यमय ठिकाण पाहायला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हो, पुढच्या भागात आपण घेऊन येणार आहोत वैष्णोधाम परिसरातील अजून काही अज्ञात पुरातत्वीय ठसे. मंदिरं का बनवतात? मंदिरांवर काय कोरलेलं असतं? मंदिरं आपल्याला काय सांगू इच्छितात? चला बघूया. तीर्थक्षेत्र पारुंड्याचे श्री ब्रह्मनाथ मंदिर.